मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे आपलं Career Point Marathi या यूट्यूब चॅनलवर. आजच्या व्हिडिओतून मराठीतील विविध वाङ्मय प्रकारातील निवडक पुस्तके आणि त्यांचे लेखक याविषयीची माहिती बघणार आहोत. या माहितीमध्ये कादंबऱ्या, चरित्र, आत्मचरित्र, नाटक, निबंध, ललित निबंध, प्रवासवर्णने, विनोदी साहित्य इत्यादींचा समावेश केला आहे. या विषयावर हमखास परीक्षेला आठ ते दहा मार्क्स फिक्स असतात. त्यामुळे मित्रांनो, अशा प्रश्नांकडं मुळीच दुर्लक्ष करू नका. तसंच काही साहित्यिकांची टोपण नावं आणि मूळ नावं देखील बघणार आहोत. त्याचप्रमाणे ज्ञानपीठ पुरस्काराविषयी देखील माहिती बघणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तत्पूर्वी मित्रांनो, आपण जर चॅनलवर नवीन असाल तर नवनवीन माहिती जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. प्रश्न पहिला, अनंत फंदी या नावाने शाहिरी रचना कुणी लिहिल्या? तर या प्रश्नाचं उत्तर आहे शाहीर अनंत घोलप. शाहीर अनंत घोलप यांनी अनंत फंदी या नावाने शाहिरी रचना लिहिल्या. त्यानंतर कवी गिरीश यांचे मूळ नाव काय? कवी गिरीश यांचे मूळ नाव आहे शंकर केशव कानेटकर. शंकर केशव कानेटकर असं कवी गिरीश यांचं मूळ नाव आहे. त्यानंतरचा क्वेश्चन आहे, राम गणेश गडकरी यांनी कोणत्या नावाने काव्यरचना केल्या? तर गोविंदाग्रज. गोविंदाग्रज या नावाने राम गणेश गडकरी यांनी काव्यरचना केल्या. त्यानंतर चारुता सागर हे कुणाचे टोपण नाव आहे? तर दिनकर दत्तात्रय भोसले. दिनकर दत्तात्रय भोसले यांचे टोपण नाव चारुता सागर असे आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, ठणठण पाड या नावाने कुणी लेखन केले? तर जयवंत दळवी. जयवंत दळवी यांनी ठणठण पाड या नावाने लेखन केले. नंतरचा क्वेश्चन आहे, बाकी बाब या नावाने कोणत्या कवीला ओळखले जात असे? तर बा भ बोरकर. बा भ बोरकर या कवीला बाकी बाब या नावाने ओळखले जात असे. नंतरचा क्वेश्चन आहे, बाबूराव अर्नाळकर यांचे मूळ नाव काय? तर चंद्रकांत सखाराम चव्हाण. चंद्रकांत सखाराम चव्हाण असं बाबूराव अर्नाळकर यांचं मूळ नाव आहे. नेक्स्ट क्वेश्चन बघूया, कवी बी यांचे मूळ नाव काय? तर नारायण मुरलीधर गुप्ते. नारायण मुरलीधर गुप्ते असं कवी बी यांचं मूळ नाव आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, मृच्छकटिक हे नाटक कुणी लिहिले? तर शूद्रक. शूद्रक यांनी मृच्छकटिक हे नाटक लिहिले. नंतर स्वप्न वासवदत्ता ही साहित्यकृती कोणाची?
तर ती साहित्यकृती आहे कवी भास. कवी भास यांची स्वप्न वासवदत्ता ही साहित्यकृती आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, मुद्रा राक्षस हे नाटक कुणी लिहिले? तर विशाखा दत्त. विशाखा दत्त यांनी मुद्रा राक्षस हे नाटक लिहिले. नेक्स्ट, पंचतंत्र कुणी लिहिले? तर विष्णू शर्मा यांनी. विष्णू शर्मा यांनी पंचतंत्र लिहिले. गीत गोविंद ही साहित्यकृती कोणाची? तर जयदेव. जयदेव यांची गीत गोविंद ही साहित्यकृती आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, ऋतुसंहार ही साहित्यकृती कोणाची? तर कालिदास. महाकवी कालिदास यांची ऋतुसंहार ही साहित्यकृती आहे. नंतरचा प्रश्न आहे, हर्षचरित ही साहित्यकृती कोणाची? तर बाणभट्ट. बाणभट्ट यांची हर्षचरित ही साहित्यकृती आहे. नंतरचा प्रश्न आहे, बालकवी या टोपण नावाने ओळखल्या जाणाऱ्या कवीचे मूळ नाव काय? तर या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे त्र्यंबक बापूजी ठोंबरे. त्र्यंबक बापूजी ठोंबरे असं बालकवी या नावाने ओळखल्या जाणाऱ्या कवीचे मूळ नाव आहे. नंतरचा प्रश्न आहे, आचार्य अत्रे कोणत्या टोपण नावाने कविता लिहित असत? तर कवी केशव कुमार. केशव कुमार या टोपण नावाने आचार्य अत्रे हे कविता लिहित असत. नंतरचा प्रश्न आहे, रानकवी असे कोणाला संबोधले जाते? तर या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे ना धो महानोर. ना धो महानोर यांना रानकवी असे संबोधले जाते. आरती प्रभू हे कोणाचे टोपण नाव होते? तर चिंत्र्य खानोलकर. चिंत्र्य खानोलकर यांचे आरती प्रभू हे टोपण नाव आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, ग्रेस हे कोणत्या साहित्यिकाचे टोपण नाव होते? तर माणिक गोडघाटे. माणिक गोडघाटे असं ग्रेस या साहित्यिकाचे टोपण नाव होते. नंतरचा प्रश्न आहे, आत्माराम रावजी देशपांडे कोणत्या टोपण नावाने कविता लिहित असत? तर कवी अनिल. अनिल या टोपण नावाने आत्माराम रावजी देशपांडे कविता लिहित असत. त्यानंतरचा प्रश्न आहे, केशवसूत हे कोणाचे टोपण नाव आहे? कृष्णाजी केशव दामले. कृष्णाजी केशव दामले यांचं टोपण नाव केशवसूत असं आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक तेवीस, ज्ञानपीठ पुरस्कार कधीपासून सुरू करण्यात आला? तर तो सुरू करण्यात आला आहे एकोणीसशे पासष्ट पासून. एकोणीसशे पासष्ट पासून ज्ञानपीठ पुरस्कार सुरू करण्यात आला. त्यानंतरचा प्रश्न आहे, पहिला ज्ञानपीठ पुरस्कार कोणाला आणि कोणत्या साहित्यकृतीसाठी मिळाला? तर पहा मित्रांनो, पहिला ज्ञानपीठ पुरस्कार जी शंकर कुरूप. जी शंकर कुरूप यांना मिळाला आणि कोणत्या साहित्यकृतीसाठी? तर ओत्ताकुझल. ओत्ताकुझल म्हणजे मल्याळम भाषेतील ही साहित्यकृती आहे आणि ओत्ताकुझल या साहित्यकृतीसाठी पहिला ज्ञानपीठ पुरस्कार मिळाला.
लक्षात ठेवा मित्रांनो, हा प्रश्न सुद्धा महत्त्वाचा आहे. त्यानंतर ज्ञानपीठ पुरस्कार मिळवणारे पहिले मराठी साहित्यिक कोण? तर ते आहेत वि स खांडेकर. वि स खांडेकर हे ज्ञानपीठ पुरस्कार मिळवणारे पहिले साहित्यिक आहेत. त्यानंतरचा क्वेश्चन आहे, अमृता प्रीतम यांना कोणत्या साहित्यकृतीसाठी ज्ञानपीठ मिळाला? तर कागज से कॅनव्हास या साहित्यकृतीसाठी अमृता प्रीतम यांना ज्ञानपीठ पुरस्कार मिळाला. त्यानंतरचा क्वेश्चन आहे, वि वा शिरवाडकर यांना कोणत्या वर्षी ज्ञानपीठ पुरस्कार मिळाला? तर ते वर्ष आहे एकोणीसशे सत्त्याऐंशी. एकोणीसशे सत्त्याऐंशी मध्ये वि वा शिरवाडकर यांना ज्ञानपीठ पुरस्कार मिळाला. नंतरचा क्वेश्चन आहे, विंदा करंदीकर यांना कोणत्या साहित्यकृतीसाठी ज्ञानपीठ पुरस्कार मिळाला? तर त्यांची साहित्यकृती आहे अष्टदर्शने. अष्टदर्शने हा काव्यसंग्रह यासाठी त्यांना ज्ञानपीठ पुरस्कार मिळाला आणि तो कधी मिळाला तर दोन हजार तीन मध्ये. हे देखील लक्षात ठेवावं. नंतरचा प्रश्न आहे, चित्रपट क्षेत्रात असामान्य कामगिरी करणाऱ्यांना कोणता पुरस्कार प्रदान केला जातो? तर दादासाहेब फाळके पुरस्कार. दादासाहेब फाळके पुरस्कार चित्रपट क्षेत्रात असामान्य कामगिरी करणाऱ्यांना प्रदान केला जातो. वि स खांडेकर यांना कोणत्या साहित्यकृतीसाठी ज्ञानपीठ पुरस्कार मिळाला? तर ती साहित्यकृती आहे ययाती. ययाती या कादंबरीसाठी वि स खांडेकर यांना ज्ञानपीठ पुरस्कार मिळाला. मराठीतील उपलब्ध ग्रंथांपैकी आद्य ग्रंथ कोणता समजला जातो? तर विवेक सिंधू. विवेक सिंधू हा मराठीतील उपलब्ध ग्रंथांपैकी आद्य ग्रंथ समजला जातो. नंतरचा प्रश्न आहे, मराठी भाषेचे पाणिनी असे कोणाला म्हटले जाते? तर उत्तर आहे दादोबा पांडुरंग. दादोबा पांडुरंग यांना मराठी भाषेचे पाणिनी असे म्हटले जाते. नेक्स्ट क्वेश्चन आहे, लोकमान्य टिळक यांनी मंडालेतील तुरुंगात कोणत्या पुस्तकाचे लेखन केले? तर गीता रहस्य. गीता रहस्य या पुस्तकाचे लेखन लोकमान्य टिळक यांनी मंडालेतील तुरुंगात असताना केले. नंतरचा क्वेश्चन आहे, इरावती कर्वे यांना कोणत्या साहित्यकृतीसाठी साहित्य अकादमीचा पुरस्कार मिळाला? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे युगांत. युगांत या साहित्यकृतीसाठी इरावती कर्वे यांना साहित्य अकादमीचा पुरस्कार मिळाला. त्यानंतरचा क्वेश्चन आहे, ज्ञानपीठ पुरस्कार मिळवणारे दुसरे मराठी साहित्यिक कोण? तर ते दुसरे मराठी साहित्यिक म्हणजे कोण? वि वा शिरवाडकर. वि वा शिरवाडकर हे दुसरे साहित्यिक आहेत आणि केव्हा त्यांना ज्ञानपीठ पुरस्कार मिळाला? तर एकोणीसशे सत्त्याऐंशी मध्ये. इसवी सन एकोणीसशे सत्त्याऐंशी मध्ये त्यांना दुसरा साहित्यिक पुरस्कार मिळाला.
हे सुद्धा आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, आचार्य विनोबा भावे यांनी भगवद्गीतेचे समश्लोकी भाषांतर केलेल्या पुस्तकाचे नाव काय? तर त्या पुस्तकाचं नाव आहे गीताई. गीताई असं आचार्य विनोबा भावे यांनी भगवद्गीतेचे समश्लोकी भाषांतर केलेल्या पुस्तकाचे नाव आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, मराठीतील आरमार विषयक पहिली कादंबरी कोणती मानली जाते? तर ती पहिली कादंबरी आहे सावळ्या तांडेल, नाथ माधव यांची आहे. नाथ माधव यांची सावळ्या तांडेल नावाची कादंबरी मराठीतील आरमार विषयक पहिली कादंबरी मानली जाते. नंतरचा प्रश्न आहे, बलूत हे कुणाचे आत्मकथन आहे? तर दया पवार. दया पवार यांचं बलूत हे आत्मकथन आहे. नंतर बघूया, विशाखा हा काव्यसंग्रह कोणी लिहिला आहे? तर या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे कुसुमाग्रज. कुसुमाग्रज यांनी विशाखा हा काव्यसंग्रह लिहिला आहे. त्यानंतर माधवी देसाई यांच्या आत्मचरित्राचे नाव काय? तर माधवी देसाई यांचं आत्मचरित्र आहे नाचग घुमा. नाचग घुमा असं माधवी देसाई यांच्या आत्मचरित्राचं नाव आहे. नेक्स्ट क्वेश्चन बघा, अपूर्वाई हे प्रवासवर्णन कोणी लिहिले आहे? तर पु ल देशपांडे. पु ल देशपांडे यांनी अपूर्वाई हे प्रवासवर्णन लिहिलेलं आहे. त्यानंतर पार्टनर या कादंबरीचे लेखक कोण? तर व पु काळे. व पु काळे हे पार्टनर या कादंबरीचे लेखक आहेत. नेक्स्ट क्वेश्चन, पॉपिलान या कादंबरीचे अनुवादक कोण? तर रवींद्र गुर्जर. रवींद्र गुर्जर हे पॅपिलॉन या कादंबरीचे अनुवादक आहेत. नेक्स्ट क्वेश्चन आहे, संध्याछाया हे नाटक कोणी लिहिले आहे? तर जयवंत दळवी. जयवंत दळवी यांनी संध्याछाया हे नाटक लिहिले आहे. नंतर ग्रेस या नावाने कविता लिहिणाऱ्या कवीचे मूळ नाव काय? तर त्यांचं मूळ नाव आहे ग्रेस या कवीचं माणिक गोळघाटे. माणिक गोळघाटे असं ग्रेस या कविता लिहिणाऱ्या कवीचे मूळ नाव आहे. त्यानंतरचा क्वेश्चन आहे, मराठी साहित्यकृतीसाठी पहिला ज्ञानपीठ पुरस्कार कोणाला मिळाला? तर वि स खांडेकर. वि स खांडेकर यांना मराठी साहित्यकृतीसाठी पहिला ज्ञानपीठ पुरस्कार मिळाला. चित्तरंजन दास यांना कोणत्या नावाने संबोधले जात असे? तर देशबंधू. देशबंधू या नावाने चित्तरंजन दास यांना संबोधलं जात असे. महामहोपाध्याय ही उपाधी कुणाला लावली जात असे? तर या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे दत्तो वामन पोद्दार. दत्तो वामन पोद्दार यांना महामहोपाध्याय ही उपाधी लावली जात असे.
नेक्स्ट क्वेश्चन आहे, लाला लजपतराय यांचे संबोधन काय होते? तर पंजाब केसरी. पंजाब केसरी असं लाला लजपतराय यांचे संबोधन होते. नेक्स्ट क्वेश्चन आहे, खान अब्दुल गफ्फार खान यांना कोणत्या नावाने ओळखले जात होते? तर सरहद्द गांधी. सरहद्द गांधी या नावाने खान अब्दुल गफ्फार खान यांना ओळखलं जात असे. त्यानंतरचा प्रश्न आहे, सरोजिनी नायडू यांना कोणत्या नावाने संबोधले जात होते? तर या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे Nightingale of India. Nightingale of India या नावाने सरोजिनी नायडू यांना ओळखले जात असे. त्यानंतरचा क्वेश्चन, दादाभाई नौरोजी यांना कोणत्या नावाने संबोधले जात होते? तर पितामह. पितामह या नावाने दादाभाई नौरोजी यांना संबोधले जात होते. नेक्स्ट क्वेश्चन बघूया, यक्षाची देणगी ही कथा कोणत्या लेखकाची आहे? या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे जयंत नारळीकर. जयंत नारळीकर यांची यक्षाची देणगी ही कथा आहे. त्यानंतर गोतावळा ही कादंबरी कोणी लिहिली? तर या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे आनंद यादव. आनंद यादव यांनी गोतावळा ही कादंबरी लिहिली. साधना आमटे यांच्या आत्मचरित्राचे नाव काय? तर या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे समिधा. समिधा असं साधना आमटे यांच्या आत्मचरित्राचं नाव आहे. नेक्स्ट, जयवंत दळवी यांच्या प्रवास वर्णनाचे नाव काय? तर लोक आणि लौकिक. लोक आणि लौकिक असं जयवंत दळवी यांच्या प्रवास वर्णनाचे नाव आहे. नेक्स्ट क्वेश्चन, मी वनवासी हे आत्मचरित्र कोणाचे? तर सिंधुताई सपकाळ. सिंधुताई सपकाळ यांचं मी वनवासी हे आत्मचरित्र आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, साने गुरुजी यांच्या पुस्तकाचे नाव काय? तर भारतीय संस्कृती. भारतीय संस्कृती असं साने गुरुजी यांच्या पुस्तकाचे नाव आहे. नेक्स्ट, कथा क्रांतिकारकांच्या हे कोणाचे पुस्तक आहे? तर कृपा देशपांडे. कृपा देशपांडे यांचं कथा क्रांतिकारकांच्या हे पुस्तक आहे. नेक्स्ट क्वेश्चन, सुधा मूर्ती यांच्या पुस्तकाचे नाव काय? तर खरे खुरे आयडॉल. खरे खुरे आयडॉल असं सुधा मूर्ती यांच्या पुस्तकाचे नाव आहे. नेक्स्ट क्वेश्चन, डेबू ही कोणाची साहित्यकृती आहे? तर अचूक उत्तर आहे विठ्ठल वाघ. विठ्ठल वाघ यांची डेबू ही साहित्यकृती आहे. नेक्स्ट क्वेश्चन, संस्कृतीच्या पाऊलखुणा या पुस्तकाचे लेखक कोण? तर या पुस्तकाचे लेखक आहेत द ता भोसले. द ता भोसले असं संस्कृतीच्या पाऊलखुणा या पुस्तकाचे लेखक आहेत. त्यानंतरचा प्रश्न आहे, एका रानवेड्याची शोधयात्रा या पुस्तकाचे लेखक कोण?
तर या पुस्तकाचे लेखक आहेत कृष्णमेघ कुंठे. कृष्णमेघ कुंठे हे एका रानवेड्याची शोधयात्रा या पुस्तकाचे लेखक आहेत. नेक्स्ट क्वेश्चन आहे, विरंगुळा ही साहित्यकृती कोणाची आहे? तर यशवंतराव चव्हाण. यशवंतराव चव्हाण यांची विरंगुळा ही साहित्यकृती आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, गोनी दांडेकर यांच्या कादंबरीचे नाव काय? तर पडघवली. पडघवली ही गोनी दांडेकरांच्या कादंबरीचे नाव आहे. नेक्स्ट क्वेश्चन, राजा रविवर्मा या पुस्तकाचे लेखक कोण? तर रणजित देसाई. रणजित देसाई हे राजा रविवर्मा या पुस्तकाचे लेखक आहेत. आयदान हे आत्मचरित्र कोणाचे आहे? तर उर्मिला पवार. उर्मिला पवार यांचे आयदान हे आत्मचरित्र आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, सुधा रिसबूड यांच्या पुस्तकाचे नाव काय? तर अंतरिक्षाचा वेध. अंतरिक्षाचा वेध असं सुधा रिसबूड यांच्या पुस्तकाचे नाव आहे. प्रेषित हे पुस्तक कोणत्या लेखकाचे आहे? तर जयंत नारळीकर. जयंत नारळीकर या लेखकांचे प्रेषित हे पुस्तक आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, मारुती दाढेल यांची साहित्यकृती कोणती? तर कारकोदवा. कारकोदवा ही मारुती दाढेल यांची साहित्यकृती आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, पक्षी जाय दिगंतरा या पुस्तकाचे लेखक कोण? तर मारुती चितमपल्ली. मारुती चितमपल्ली असं पक्षी जाय दिगंतरा या पुस्तकाचे लेखक आहेत. त्यानंतरचा प्रश्न आहे, इंद्रायणी काठी ही कादंबरी कोणाची? तर ही कादंबरी आहे रवींद्र भट यांची. रवींद्र भट यांची इंद्रायणी काठी ही कादंबरी आहे. त्यानंतर इंधन ही कादंबरी कोणत्या लेखकाची आहे? तर हमीद दलवाई. हमीद दलवाई यांची इंधन ही कादंबरी आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, भालचंद्र नेमाडे यांना कोणत्या कादंबरीसाठी ज्ञानपीठ पुरस्कार मिळाला? तर त्या कादंबरीचं नाव आहे हिंदू जगण्याची समृद्ध अडगळ. हिंदू जगण्याची समृद्ध अडगळ या कादंबरीसाठी भालचंद्र नेमाडे यांना ज्ञानपीठ पुरस्कार मिळाला आणि तो केव्हा मिळाला? तर दोन हजार चौदामध्ये. त्यानंतर मित्रांनो, आपण काही कादंबऱ्या देखील बघूया. उषःकाल ही कादंबरी कोणाची? तर ह ना आपटे. ह ना आपटे यांची उषःकाल ही कादंबरी आहे. इंदू काळे व सरला भोळे ही कादंबरी कोणाची? तर वा म जोशी. वा म जोशी यांची इंदू काळे व सरला भोळे ही कादंबरी आहे. नंतरचा प्रश्न आहे, अखेरचे बंड ह्या कादंबरीचे लेखक कोण? तर प्राध्यापक नासी फडके. प्राध्यापक नासी फडके हे अखेरचे बंड या कादंबरीचे लेखक आहेत.
नेक्स्ट क्वेश्चन, रणजित देसाई यांच्या कादंबरीचे नाव काय? तर स्वामी. स्वामी ही रणजित देसाई यांची कादंबरी आहे. नंतर श्री ना पेंडसे यांच्या कादंबरीचे नाव काय? तर गारंबीचा बापू. गारंबीचा बापू असं श्री ना पेंडसे यांच्या कादंबरीचं नाव आहे. नंतरचा प्रश्न आहे, मृत्युंजय ही कादंबरी कोणाची? तर शिवाजी सावंत. शिवाजी सावंत यांची मृत्युंजय ही कादंबरी आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, बनगरवाडी या कादंबरीचे लेखक कोण? तर व्यंकटेश माडगुळकर. व्यंकटेश माडगुळकर हे बनगरवाडी या कादंबरीचे लेखक आहेत. नेक्स्ट क्वेश्चन, मुंबई दिनांक ही कादंबरी कोणाची? तर अरुण साधू. अरुण साधू यांची मुंबई दिनांक ही कादंबरी आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, महानायक ही कादंबरी कोणत्या लेखकाची आहे? तर विश्वास पाटील. विश्वास पाटील या लेखकाची महानायक ही कादंबरी आहे. त्यानंतर काही आत्मचरित्र किंवा चरित्राचे नाव बघूया. बाबासाहेब पुरंदरे यांच्या आत्मचरित्राचं नाव काय? तर राजा शिवछत्रपती. राजा शिवछत्रपती असं बाबासाहेब पुरंदरे यांच्या आत्मचरित्राचं नाव आहे. त्यानंतर स्मृतिचित्रे ही साहित्यकृती कोणाची आहे? तर लक्ष्मीबाई टिळक यांची. लक्ष्मीबाई टिळक यांची स्मृतिचित्रे ही साहित्यकृती आहे. त्यानंतर मी कसा झालो ही साहित्यकृती कोणाची? तर आचार्य अत्रे. आचार्य अत्रे यांची मी कसा झालो ही साहित्यकृती आहे. त्यानंतर पु ल देशपांडे यांच्या आत्मचरित्राचं नाव काय? तर गणगोत. गणगोत असं पु ल देशपांडे यांच्या आत्मचरित्राचं नाव आहे. नंतर परममित्र ही कोणाची साहित्यकृती आहे? तर जयवंत दळवी यांची. जयवंत दळवी यांची परममित्र ही साहित्यकृती आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, बालकांड हे चरित्र कोणाचे? तर ह मो मराठे. ह मो मराठे यांचं बालकांड हे आत्मचरित्र आहे. काही नाटकं आहेत ते पण बघूया आपण. सौभद्र हे नाटक कोणाचं? तर अण्णासाहेब किर्लोस्कर यांचं. शारदा हे कोणाचं नाटक आहे? तर गो ब देवल यांचं. राजसन्यास किंवा एकच प्याला या नाटकाचे लेखक कोण? तर राम गणेश गडकरी. राम गणेश गडकरी असं एकच प्याला या नाटकाचे लेखक आहेत. राम गणेश गडकरी म्हणजेच कोण? तर गोविंदाग्रज. नंतर कीचकवध हे नाटक कोणाचे? तर कृ प्र खाडिलकर. कृ प्र खाडिलकर यांचं कीचकवध हे नाटक आहे.
नंतर कुलवधू हे नाटक कोणी लिहिले? तर मो ग रांगणेकर. मो ग रांगणेकर यांनी कुलवधू हे नाटक लिहिले. नेक्स्ट क्वेश्चन, तो मी नव्हेच हे नाटक कोणाचे? तर आचार्य अत्रे. आचार्य अत्रे यांचं तो मी नव्हेच हे नाटक आहे. वसंत कानेटकर यांच्या नाटकाचे नाव काय? तर रायगडाला जेव्हा जाग येते. रायगडाला जेव्हा जाग येते असं वसंत कानेटकर यांच्या नाटकाचं नाव आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, नटसम्राट या नाटकाचे लेखक कोण? तर वि वा शिरवाडकर. वि वा शिरवाडकर हे नटसम्राट या नाटकाचे लेखक आहेत. ऑल the best हे नाटक कोणी लिहिले? तर देवेंद्र पेम. देवेंद्र पेम यांनी ऑल the best हे नाटक लिहिले. ती फुलराणी या नाटकाचे रचनाकार कोण? तर पु ल देशपांडे. पु ल देशपांडे हे ती फुलराणी या नाटकाचे रचनाकार आहेत. त्यानंतर काही निबंध पण बघूया. श्री म माटे यांनी लिहिलेला निबंध कोणता? तर कोवळे निबंध. कोवळे निबंध हे श्री म माटे यांनी लिहिलेला आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, विचार शलाका हा निबंध कोणाचा? तर या निबंधाचे सुद्धा लेखक आहेत श्री म माटे. श्री म माटे हे विचार शलाका या निबंधाचे लेखक आहेत. नंतरचा क्वेश्चन आहे, माझे चिंतन हा निबंध कोणी लिहिला? तर डॉक्टर पु ग सहस्त्रबुद्धे. डॉक्टर पु ग सहस्त्रबुद्धे यांनी माझे चिंतन हा निबंध लिहिला. त्यानंतर शंख आणि शिंपले हा निबंध लिहिणारे लेखक कोण? तर ना ग गोरे. ना ग गोरे हे या निबंधाचे लेखक आहेत. नेक्स्ट क्वेश्चन आहे, विनोबा भावे यांनी कोणता निबंध लिहिला? तर मधुकर. मधुकर हा निबंध विनोबा भावे यांनी लिहिला. त्यानंतर आचार्य अत्रे यांच्या निबंधाचं नाव काय? तर आषाढस्य प्रथम दिवसे. आषाढस्य प्रथम दिवसे असं आचार्य अत्रे यांच्या निबंधाचे नाव आहे. त्यानंतर काही ललित निबंधाची नावं बघूया. हे देखील परीक्षेच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचे आहेत. नव्या गुजगोष्टी हा ललित निबंध कोणाचा? तर प्राध्यापक नासी फडके. प्राध्यापक नासी फडके यांचा नव्या गुजगोष्टी हा ललित निबंध आहे. वि स खांडेकर यांच्या ललित निबंधाचे नाव काय? तर सायंकाल. सायंकाल हा वि स खांडेकर यांच्या ललित निबंधाचं नाव आहे. पांढरी शिडे हा ललित निबंध कोणत्या लेखकाचा आहे? तर अनंत काणेकर. अनंत काणेकर या लेखकाचा पांढरी शिडे हा ललित निबंध आहे.
नेक्स्ट क्वेश्चन, स्पर्शाची पालवी हा ललित निबंध कोणी लिहिला? तर विंदा करंदीकर. विंदा करंदीकर यांनी स्पर्शाची पालवी हा ललित निबंध लिहिला. नेक्स्ट क्वेश्चन आहे, डोह या ललित निबंधाचे लेखक कोण? तर श्रीनिवास विनायक कुलकर्णी. श्रीनिवास विनायक कुलकर्णी हे डोह या ललित निबंधाचे लेखक आहेत. काही प्रवासवर्णने देखील बघूया. आमची माती आमचे आकाश हे प्रवासवर्णन कोणाचे? तर अनंत काणेकर. अनंत काणेकर यांचं आमची माती आमचे आकाश हे प्रवासवर्णन आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, गंगाधर गाडगीळ यांच्या प्रवासवर्णनाचे नाव काय? तर साता समुद्रापलीकडे. साता समुद्रापलीकडे असं गंगाधर गाडगीळ यांच्या प्रवासवर्णनाचं नाव आहे. त्यानंतर काही विनोदी साहित्य बघूया. सुदाम्याचे पोहे हे विनोदी साहित्य कोणी लिहिले? तर श्री कृ कोल्हटकर. श्री कृ कोल्हटकर यांनी सुदाम्याचे पोहे हे विनोदी साहित्य लिहिलं. त्यानंतर हास्यकथा हे विनोदी साहित्य कोणाचं? तर आचार्य अत्रे. आचार्य अत्रे यांचं हास्यकथा हे विनोदी साहित्य आहे. नेक्स्ट क्वेश्चन, चिमणरावाचे चऱ्हाट या विनोदी साहित्याचे लेखक कोण? तर ची व्ही जोशी. ची व्ही जोशी हे चिमणरावाचे चऱ्हाट या विनोदी साहित्याचे लेखक आहेत. त्यानंतर शेवटचा प्रश्न आहे, बटाट्याची चाळ हे विनोदी साहित्य कोणत्या लेखकाचे आहे? तर या विनोदी साहित्याचे लेखक आहेत पु ल देशपांडे. पु ल देशपांडे हे बटाट्याची चाळ या विनोदी साहित्याचे लेखक आहेत. अशा प्रकारे मित्रांनो, आपण मराठी विषयातील परीक्षेत हमखास विचारले जातात अशा प्रश्नांचा भरपूर सराव करून घेतला आहे. मित्रांनो, आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि आपल्या मित्रांना शेअर करा. नवनवीन माहिती जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा अशाच एका नवीन व्हिडिओसह आपण भेटू. धन्यवाद.